शहरातील झपाट्याने कमी होत असलेल्या मोकळ्या जागांचे रक्षण करण्यासाठी बृहन्मुंबई महानगरपालिकेने आणलेले तात्पुरते धोरण स्थगित करावे, तसेच शहरातील एकही मोकळी जागा खाजगी संस्थांना देऊ नये, अशी मागणी भाजपचे मुंबई अध्यक्ष आणि अंधेरी पश्चिमचे आमदार अमित साटम यांनी महापालिका आयुक्तांना केली आहे. मोकळ्या जागांच्या देखरेखीसाठी जाहिरातींच्याद्वारे महसूल उभारावा, असे आवाहनही आमदार साटम यांनी महापालिकेला केले आहे. मोकळ्या जागांसाठी पालिकेकडे व्यापक धोरण नसल्याची बाब अधोरेखित करत आमदार साटम म्हणाले की पालिकेचे धोरण तात्पुरते असून ते अकरा महिन्याच्या करारांवर खाजगी पक्ष किंवा संस्थांना खुल्या जागा देखभालीसाठी देण्यास परवानगी देते. मोकळ्या जागांबद्दल नागरिकांमध्ये चिंता आहे. या जागा हडपल्या जाण्याची भीती आहे. काही मोकळ्या जागांचे नफा कमविण्यासाठी क्लब किंवा जिमखान्यात कायमचे रूपांतर केले जाऊ शकते. ते पुढे म्हणाले की मोकळ्या जागा देखभालीचे धोरण बनवताना प्रशासनाने सार्वजनिक भावना लक्षात घेतल्या नाही, परिणामी धोरणाला तीव्र विरोध झाला. सर्व मोकळ्या जागांची देखभाल पालिकेनेच करावी, त्या खाजगी पक्ष, ट्रस्ट, संघटना किंवा संस्थांना देऊ नये. या मोकळ्या जागांमध्ये जाहिराती नियंत्रित करून देखभालीसाठी पालिका महसूल निर्माण करू शकते. नवीन नागरिक अनुकूल धोरण तयार होईपर्यंत सध्याच्या अकरा महिन्याच्या तात्पुरत्या धोरणाअंतर्गत कोणत्याही नवीन मोकळ्या जागेचे वाटप करू नये, असे आवाहन आमदार साटम यांनी पालिका प्रशासनाला केले. एखाद्या ट्रस्टने किंवा खाजगी पक्षाने जागा ताब्यात घेतली की त्यांना बाहेर काढणे कठीण होते. काही ट्रस्ट धोरण अंतिम होण्यापूर्वी अकरा महिन्याच्या धोरणाअंतर्गत हितसंबंधासह अर्ज करत आहे. या संस्थांना शहरातील एकही मोकळी जागा दिली जाणार नाही याची खात्री पालिका प्रशासनाने करावी. सर्व मोकळ्या जागा पालिकेने स्वतःकडे राखल्या पाहिजेत, अशी मागणी आमदार अमित साटम यांनी पालिका आयुक्त भूषण गगराणी यांच्याकडे लिहिलेल्या पत्रात केलेली आहे. आपल्या पालिका परिसरात सुद्धा एखाद्या संस्थेने, ट्रस्टने किंवा खाजगी पक्षाने जागा हडप केली आहे का, किंवा पालिकेच्या मोकळ्या जागांचे नफा कमविण्यासाठी क्लब किंवा जिमखान्यात रूपांतर केलं असेल तर कमेंट करून व्यक्त व्हा. अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.